ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमधील राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी असलेला ख्वाजा कुरेशी याला मध्यवर्ती पोलिसांनी एक वर्षासाठी तडीपार करण्यात आलंय. मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलंय. ख्वाजा कुरेशी हा उल्हासनगर राष्ट्रवादी काँग्रेसचा शहर सचिव असून त्याच्या विरोधात अनेक पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्या सुधारण्यात बदल होत नसल्याने अखेर पोलीस उपायुक्त सुधाकर पाठारे यांच्या आदेशाने मध्यवर्ती पोलिसांनी एक वर्षासाठी त्याला अनेक जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलंय. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये खळबळ उडाली आहे. आज ख्वाजा याला ताब्यात घेऊन तडीपार केलंय. त्यामुळे उल्हासनगर शहरातील गुन्हेगारी प्रवृत्तीच्या गुंडांना पोलीस अशाच प्रकारे कारवाई करतील यावरून नागरिकांमध्ये विश्वास बसला आहे.
मध्यवर्ती पोलीस ठाण्यातील अभिलेखावर असलेले सर्व गुन्हेगार व मागील दोन वर्षापासून विविध गुन्ह्यामध्ये सक्रिय असलेले किंवा ज्या आरोपितांचा गुन्हे अभिलेख आहे या सर्व अभि या अभिलेखावरील सर्व शरीराविरुद्धचे गुन्हे करणारे आरोपित आहे, गुन्हेगार आहे, यांच्याविरुद्ध मध्य वरिष्ठांच्या आदेशान्वये मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या मार्फतीनं प्रतिबंधात्मक कारवाईचे कामकाज चालू आहे. त्याचप्रमाणे आत्ता आजच मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये राहणारा आरोपित इसम नामे ख्वाजा उर्फ अब्दुल बाबू अब्दुल वहीद कुरेशी उर्फ शेख वय चौतीस वर्षे या गुन्हेगारी व गुंड प्रवृत्तीच्या इसमांच्या विरुद्ध कलम छप्पन अन्वये तडीपारीचा प्रस्ताव सादर करण्यात आला असून सदर प्रस्तावास माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ चार यांच्या आदेशान्वये तडीपार त्या सदर गुंड गुंड प्रवृत्तीच्या गुन्हेगारी इसमास ठाणे जिल्हा, मुंबई शहर, मुंबई उपनगर व जिल्हा या या जिल्ह्यामधून तसेच जिल्ह्यातील कर्जत व पनवेल तालुका या भागातून एक वर्षासाठी हद्दपारीचे आदेश प्राप्त झालेले आहेत. तरी सदर इसमाला कलम छप्पन अन्वये या जिल्ह्यातून हद्दपार करीत आहोत. याचप्रमाणे मागील महिन्यामध्ये मध्यवर्ती पोलीस ठाण्याने याच प्रकारे किशन विजय मारीमुत्तू वय चोवीस वर्षे या गुन्हेवर गुन्हे गुन्हे अभिलेख असलेल्या ज्याच्याविरुद्ध शरीराविरुद्धचे दखलपात्र गुन्हे असलेले साधारणतः दहा गुन्हे असलेला हा अभिलेखावरील आरोपी इसम याच्यावर एम पी डी ए या कायद्याअंतर्गत या कायद्याअंतर्गत प्रतिबंधात्मक कारवाई करून त्याला मागील महिन्यामध्ये नाशिक मध्यवर्ती कारागृह येथे स्थानबद्ध करण्यात आलेले आहे. अशाच प्रकारे मध्यवर्ती पोलीस ठाणे यांच्याकडून आगामी लोकसभा कालावधी व उल्हासनगर प्रदे प्र भागामध्ये शांतता अबाधित राहावी याकरिता जास्तीत जास्त अभिलेखावरील गुन्हेगारांच्या विरुद्ध, गुंड प्रवृत्तीच्या गुन्हेगारांच्या विरुद्ध कारवाई करायचे योजले व त्याप्रमाणे मध्यवर्ती पोलीस ठाण्याकडून कारवाई चालू आहे.
आकाश सहाने, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.